भांडू बहिणू, भांडणं चालली, भांडणं चालली. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहिण. काय चाललंय वय? झाला का नाही चहा पाणी? झाला जासन. तर तुमच्या संगीता ताईचा पण झाला आहे चहा पाणी. आणि चला म्हणलं आज जायचंय आपल्याला रानामध्ये, वावरामध्ये. तर आता सकाळी काय भाजी भाकरी केली मी तुम्हाला दाखवते, चला. आणि नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा भावना बहिण. व्हिडिओ कशा कसे वाटतोय नक्कीच सांगा कमेंटमध्ये. चला तर सकाळी आहे ना 7 वाजता उठलेले आहे, तरी पण एवढा उशीर झाला. तुम्हाला तर माहिती आहे वेळ आहे ना कुठं जातो तर पत्ता नाही लागत आहे. हा बघा, ही रात्रीची डाळ आहे, तुरची शिजून ठेवली होती बरं का भावना बहिणो. आता याच्यामध्ये मी आपण मस्त काळ्या मसाल्यातली डाळ करायला होतो. तर हे काय केलंय मी, हे कांदा आहे, लसूण आहे, कोथिंबीर आहे. कांदा आणि धने मी भाजून घेतले बरं का भावना बहिणो. करायले काळ्या मसाल्यामध्ये डाळ. आणि आता मी मिक्सरमधून काढून आणले. म्हणजे कसं माहिती आहे का, गावाकडं ही डाळ लई फेमस आहे आमच्या, कोणी पण हीच करते डाळ काळ्या मसाल्यातली. तर अशी आमच्या गावाकडं ही जिरे डाळ, ही डाळ दाखवून. तर इकडं टाकलेलं आहे लसूण, मी मोहरी टाकलेली आहे आणि हे टाकत आहे जिरे. जिरे आणि हे थोडं तडतडू देते बरं का. आता इकडं मसाला काय घेते तुम्हाला सांगते. आहे घरचा थोडं परवीन, थोडं घरचं तिखट आणि थोडं दारचं तिखट. बस हे टाकीत आहे याच्यात. हे मस्त गरा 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 असं हलवून घ्यायचं. हा हा हा, वास काय भारी यायला राव. याला म्हणतात काय मसाल्याची डाळ आमच्या इकडं. इकडं भात टाकलाय, म्हणजे <coughs> टाकायचा आहे जिरा, जिरा राईस आहे आज. साध आहे बरं का, आपल्याकडं काय बासमती नसतो या. तुम्हाला खरी गोष्ट सांगते, जे आहे ते सांगते बाण फुगीरपणाच्या बात आपण नाही खाणार. तर राईस जे आपलं सॉरी बासमती खायला काय नाही, लय काय लय महाग नाहीये बासमती. होय भांड बहिण, खरे खोटे, पण ते बासमती कोणी खात नाही, आवडत नाही आपल्याला, ते आपल्याला राशनचा पडतो. तर म्हणून आता काय केलंय माहितीये का, मस्तपैकी भात टाकीत आहे डाळ आपली. एकच नंबर ही झाली आपली काळ्या मसाल्याची डाळ. आणि डाळ आपली जरा शिकच आहे थोडी, त्याच्यामुळं मी काय आयडिया काय केली, जुगाड दाखवते तुम्हाला. जुगाड काय केलाय ते जुगाड हे बघा. इकडे मी काय केलंय, हे बटाटे 3 बटाटे कापले, तर सालटे नाही काढले मुद्दाम, सालटे पाहिजे. थोडं मीठ टाकले, थोडी हे टाकले, काय तेल टाकले आणि ते वर हे करून घेतले, काय आपले हे करून घेतले, शिजून घेतले थोडे, म्हणजे याच्यात टाकले. आणि हे काय होतंय माहित ना, डाळ बटाटा. हा बघू शकताय, हा काय मस्त आहे राव, आहे का नाही एकच नंबर.
मग आता हे असं आहे आज बेत आपल्या घरचा. आणि रात्रीच्या चपात्या पडलेल्या आहेत, तुम्हाला तर माहिती आहे. भाकरी काय करायच्या नाहीत आता. वा रानात जाणार आहे. रानातला ब्लॉग पण तुम्हाला पाहायचा आहे सगळा, कसा आहे कसा नाही भावांनो बहिणींनो, बरं का, नक्की बघायला विसरू नका. आता टाकी ते भात. हे बघा आपला तांदूळ, मस्तपैकी तांदूळ घेतलेला आहे. आणि छान होतोय बरं का, खरी सांगायची गोष्ट म्हणजे तुम्हाला, मोकळा सरळ सरळ होतोय. बासमतीच खावा काही मान नाही गरीब. होय, सगळेच खाते ते तांदूळ, असं काही नाही. पण काही लोक फक्त नाव ठेवतात राशनचे तांदूळ. आमच्याच गल्लीतल्या बाया, बाई आम्ही काय इंद्रावती काय माहिती काय का ना माहिती याचं नाव, चावलचं नाव, बाई आम्ही इंद्रावती चावल खातो बाई. बाया आमच्या गल्लीतली एक बाया लय मन कवडी, लय मनचंदी भावांनो बहिणो. बाया कशा असतात माहित नाही का तुम्हाला? एक नंबर मनचंदे. आमच्या गल्लीमध्ये अशीच एक फुगीर बाया आहे. मा गल्ली म्हणजे असं बरं का, आपली तर म्हणजे गरीब होतं, गरिबी म्हणजे अजून पण एवढं काही श्रीमंत नाहीत आपण, पण चला आता कोणाकडे आपल्याला हात फैलाव नाही लागत आहे आणि पोटाला पोट भरून खातो आहे की नाही. तर म्हणायची बाई छी तुम्ही राशींचे तांदूळ आणतात बाई, आम्ही तर आमच्या कोंबड्याला, आमच्या कोंबड्या पण खात नाहीत म्हणे राशींचे तांदूळ. मला हाव का मग त्या कोंबड्याला पण बासमती तांदूळ आणून टाकी जाय, म्हणजे ते अंडा पण चांगलं बासमतीच देईन. होय म्हणलं काय बासमती तांदूळ ह्याचे तांदूळ खाल्ल्याने काय कोंबड्या अंडे देत नाही का काय? नाही म्हणायची. म्हणायची बाई आम्ही चांगला तांदूळ आणतो, आम्ही भारी तांदूळ आणतो, इंडिया गेट बासमती आणि काय अजून ती इंद्रावती, कोणची इंद्रावती आहे मला नाही माहित हो माय. एवढा म्हणजे फुगीरपणा बाया, बाया लय शहाणे असतात. एखाद्याला कसं खाली पाडून पाडून बोलायचंय आणि एखाद्याचं कसं मन दुखवायचंय हे त्यांना पक्क माहिती आहे. आमच्या गल्लीमध्ये होती बाई एक बाया, लय नालायक होती. गेल्या ना तिकडं, झालं तिचं काळं पांढरं, आता तिकडे जाऊन फुगीरपणा मारती. आणि लय चाबरी पण होती, एक नंबर चाबरी. मी आता लय तिमली होती एक दिवस भावांनो बहिणो, तिच्या उरव बसू बसू हाणलं होतं मी तिला, लय हाणलं होतं. तिला वाटलं असंच आहे ही, तिला वाटलं.
म्हणजे ही मार खाव म्हणजे समजा बोलणं खाऊन घेते. कधी पण आलं तर, कधी पण आलं तर मला शिवाय द्यायची, काय नाही काय. <coughs> डाळ कढली आहे आपली बघा. हा आहा, आली का नाही मस्त बाई. बंद करते गॅस. इकडे टाकलेलं आहे चावल. या मस्तपैकी आजचा जी बेत आहे मस्त. तर एकदा दोनदा बोलली बरं का भांडण बहिण, मी बरंच वाटक जात नाही कोणाच्या, तुम्हाला तर माहिती आहे. एकदा दोनदा बोलली, तिसऱ्यांदा तिला सोडलंच नाही मी. अशी धरून हाणली तिथे झिपुटीत धरून तिला खाली वाकवलं, त्या बोकांडी बसले. ते म्हणलं सांगितलं तुम्ही खरंच बोकांडी बसून हाणतात काय? मी खरंच हाणलं होतं, लय हाणलं होतं. म्हणजे काय असं नाही मीच हाणलं होतं तिला, तिनं पण हाणलं होतं मला, मी पण हाणलं होतं तिला. भांडणामध्ये काय कोणी कोणाची गैर करते काय होय? एकूणला बाया हाणतातच होय, खरे का खोटे? पण मी तिच्या बोकांडी बसू बसू अशा बुक्का घातल्या होत्या तिच्या. कोणा कोणी झाले भांडण नक्कीच सांगा, अशा बोकांडी बसू बसू भांडण बहिण. तर मी आता आवरलं आहे सगळं, थैली पण गोणी पण भरलेली आहे, तुम्हाला दाखवते चला. भांडण बहिणू, भांडण चालली, भांडण चालली.